दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभागाचे पूर्णा तालुकाध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाचा पक्षप्रवेश सोहळा पूर्णा शहरातील नगरपरिषदेतील सावित्रीबाई सभागृहात संपन्न झाला. या प्रसंगी सामाजिक न्याय विभागाच्या महिला तालुकाध्यक्ष सौ रचना सुनील भालेराव, शहराध्यक्ष श्रीमती आशा हटकर, युवा शहराध्यक्ष शाहिल शाह आदींच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी सामाजिक न्याय विभागाच्या पूर्णा तालुकाध्यक्ष सचिवपदी विलास सोनले, पूर्णा ऑटो रिक्षा संघटना अध्यक्षपदी देविदास कापुरे, महिला शहर उपाध्यक्षपदी सुरेखा खरे, महिला शहर संघटक भाग्यश्री सूर्यतळ, शहर संघटक गोविंद गजभारे आदींना निवडीचे पत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कराटे मास्टर सुनील ईश्वर भालेराव, पुष्पा चुनोडे, रेखा वावळे, अनुराधा मिलिंद कराळे, माटेगाव येथील पार्वती कांबळे, बरबडी येथील विलास पवार सह तालुक्यातील कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
राजेशदादा विटेकर यांच्या मार्गदर्शनाखाली, चक्रवर्तीदादा वाघमारे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व टीम राष्ट्रवादीचं काम करत आहोत आणि चांगल्या जोमाने आणि पुढे चांगल्या ताकदीने काम करू. धन्यवाद.
मी अशी आम्हाला दादाने निवडले म्हणून मी असं दादाच्या पाठीमागे उभं राहिले. जे काय आमच्या समस्या आमच्या गावामध्ये, माझ्या गावामध्ये आहे, तर त्याची ते
माझे नाव आम्रपाली रत्ना विक्रमगीर आहे. मला मला सरांनी तालुका सदस्य, उपाध्यक्ष, शहर उपाध्यक्ष म्हणून पद दिलेलं आहे आणि मी माझ्या माझ्याकडे भरपूर महिला आहेत, त्याची काही अडचण वगैरे असेल तर ती सोडवायचा प्रयत्न करेन आणि ते सर्व दादाकडे पोहोचवेन.
माझं नाव भाग्यश्री प्रकाश सूर्यतळ, शहर संघटना म्हणून माझी निवड केण्यात आलेली आहे. पुढील पक्ष वाढविण्याचा मी पूर्ण काम करेल.
पार्वती मुंजाजी कांबळे, माटेगाव आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि दादाच्या मागं दादाने आमची निवड केली यांच्यासाठी, रत्नाताई यांच्यासाठी आम्ही सगळे त्यांच्या मागं राहून काम करते. चांगली निवड केली म्हणून.
जय भीम. माझं नाव सुरेखा राजू खरे. चक्रवर्ती दादा यांनी आमची आज निवड केल्याबद्दल धन्यवाद. आम्हाला दादाने आज पद दिलेले आहे. आम्ही पाठीशी राहू दादाच्या खंबीरपणे. मी करन मनापासून काम करत मी, ही माझी इच्छाच आहे.
काही जण महिलांचे आणि पुरुषांचे प्रवेश आहेत, त्यासाठी आपले धन्यवाद. आणि मला ऐकून घेतलं, दादांनी संधी दिली बोलण्याची, त्यासाठी दादांचे धन्यवाद.
माझं नाव रचना सुनील भालेराव, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षातर्फे मी तालुका अध्यक्ष महिला आघाडीचे आहे. आज इथं आपण सर्वजण जमलेलो आहेत, महिला आणि पुरुष दोनांचेही पक्षप्रवेश आहे. सगळ्या पक्षप्रवेश घेत आहेत आणि इथं आलेल्या सगळ्या महिलांचं मी माझ्या शब्दरूपी स्वागत करत आहे. आणि आदरणीय आमचे दादा चक्रवर्ती वाघमारे यांना आम्हाला आम्हाला या याच्यामध्ये येण्याची संधी दिली आणि माननीय अजितदादा पवार आणि.
आणि राजेशदादा विटेकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमचे काम राबवत आहेत आणि त्यांनी आम्हाला याच्याबद्दल म्हणजे सर्व प्रकारचे अधिकार दिलेले आहेत की तुम्ही तुमचे पक्ष कसे हे करायचे, काय करायचे तुमचे कामं. आमच्यासोबत हमेशा राहणारे आमचे दादा चक्रवर्ती वाघमारे त्यांना या व्यासपीठातून मी धन्यवाद देते की त्यांनी आम्हाला ही निवड केली आणि आम आमच्यावर हे विश्वास दाखवलेला आहे.
दादांनी एक खेड्यातील आमच्या म्हणजे तरुण मुलांवर विश्वास केल्याबद्दल दादांचा मी खूप आभारी आहे. आणि दुसरी गोष्ट, दादांचा जे विश्वास आहे की थेंबा थेंबाने तळ साचवायचं, तसं आम्ही दादाच्या भरोशावर कायम राहू आणि दा दादांना जसं थेंबा थेंबाने तळ साचव साचवाय साचवून दादांना दाखवील असं मी आज शपथ घेतो. आणि दादांनी मला प्रवेश दिल्याबद्दल दादांचे खूप आभार मानतो.
आमची खूप इच्छा आहे की दादाला नगरपालिकेमध्ये पाठवायचं आणि राष्ट्रवादीचा पूर्ण शहरामध्ये पहिल्यासारखंच पुन्हा वैभव आणायचं राष्ट्रवादीला. तसं यावेळेस जास्त न बोलता दादाला कसं यावेळेस नगरपालिकेत पाठवायचं आहे यासाठी आम्ही आता तयारी करू.
शहरामधून व तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागातर्फे निवडीचा कार्यक्रम होता. त्या निवडीमध्ये ग्रामीण व शहरी भागातून आलेले आमचे पदाधिकाऱ्यांची निवड आज मोठ्या संख्येने झाली असून आणि आमचे लाडके नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली व आमचे जिल्हाध्यक्ष आमदार राजेशदादा विटेकर यांनी जे काम आम्हाला सोपवलं होतं ते तालुक्यामध्ये पसरवण्याचं काम आम्ही केलं आणि आज शहरापासून तर आम्ही तालुक्यापर्यंत गेलो आणि या आणखीन पंधरा दिवसामध्ये आम्ही बरेचसे काही पदाधिकारी आणखी जोडणार आहेत आमच्यासोबत आणि जोमाने आम्ही काम करू. येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत ग्रामीण व शहरी भागातील व नपच्या नगरपालिकेच्या आमच्या तालुक्याच्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीला चांगलं यश आणून देण्यासाठी आम्ही आमची सगळी टीम मिळून आम्ही काम करू आणि पूर्ण शहरामध्ये नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा फडकवण्याचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार.